Smart Ahmednagar News.
Indapur नगरपालिका निवडणूक अपक्ष उमेदवार अनिता शिवाजीराव मखरे व RPI Pune जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मखरे प्रभाग क्रमांक 14 मधील समस्या जाणून घेऊन पुढील वाटचालीमध्ये काय सुधारणा करण्यात येईल याविषयी माहिती घेण्यात आली व प्रभाग क्रमांक 14 अ इंदापूर येथे सुनिता शिवाजीराव मखरे याच निवडून येतील असं वक्तव्य त्यांनी केले आहे. प्रतिनिधी आकाश काटे व अजित पवार.
नमस्कार, मी आकाश काटे. आज मी इंदापूरमध्ये आहे. प्रभाग क्रमांक 10 च्या अपक्ष उमेदवार सुनिता शिवाजीराव मखरे यांची आपण मुलाखत घेत आहोत. तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत शिवाजीराव सरांकडून.
जय भीम. माझं नाव शिवाजीराव वामनराव मखरे. इंदापूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माझी पत्नी प्रभाग क्रमांक 10 अ मधून अपक्ष उमेदवारी लढवित आहे. माझा संपूर्ण आमचा परिवार माझ्या पत्नीसह गेल्या 37 वर्षापासून फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करीत आहे. माझी पत्नी गेल्या 25 वर्षापासून इंदापूर शहरामध्ये म्हणजे डॉक्टर आंबेडकर नगर असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर असेल, आदबाई माळ असेल, रामोशी गल्ली असेल, म्हणजे हा विशेष मागास प्राबल्य असणारा विभाग आहे. आणि भगिनींना मी हात जोडून विनंती करतो आणि आवाहन करतो की येत्या 2 तारखेला आपण माझ्या पत्नीला जास्तीत जास्त मतदान देऊन निवडून आणा. तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडून आहेत त्या अपेक्षाला 100% उतरून दाखवू, अशा प्रकारची मी आपल्याला ग्वाही देतो. जर मी ते काम केलं नाही तर तुम्हाला माझं कान धरण्याचा संपूर्ण अधिकार माझा, तुम्ही माझ्या माता भगिनी, माझे बंधू म्हणून तुम्हाला सर्व अधिकार असतील.
तर सर, आंबेडकर नगर असेल किंवा साठेनगर असेल किंवा होल्लर गल्ली असेल, या गल्लीमध्ये रस्त्याची काम आता सध्या आपण बघतोय की दुरावस्था झालेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
या आता काय झालं बरं का, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांनी आता त्यांच्या भाषणामधून सांगत असतात की मी कोट्यवधी रुपये इंदापूर शहरासाठी दिलेत आणि त्याच्यातून रस्ता न करता आता रस्त्याची परिस्थिती बघताय तुम्ही इंदापूर शहरामध्ये काय. तुम्ही जर मध्य मुख्य बाजारपेठेतून आला असाल तर रस्त्याची अवस्था तुम्हाला समजून जाईल. पण आता काय झालं, <clears throat> मी राहतोय वार्ड 10 मध्ये. आता माझ्या विभागामध्ये ती अडचण आहे, पण आता माझा पाठपुरावा, कारण मी भांडणारा कार्यकर्ता आहे. भांडणारा म्हणजे मी कायद्याने भांडतो. नगरपालिका प्रशासनाकडून एखादी चूक झाली तर त्यांचं ती चूक दाखवून देतो आणि ती दुरुस्त करून घेतो. तुम्हाला सांगतो, म्हणजे महत्वाचं सांगतो, तुम्ही म्हणजे मला महत्वाचा प्रश्न विचारलाय तर जे इंदापूर नगरपालिकेमध्ये निकृष्ट दर्जाची कामं झाली होती, तर त्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी, संबंधितांवर कारवाई करावी, त्या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकावं म्हणून 15 ऑगस्टला मी माझ्या वतीनं इंदापूर नगरपालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे. म्हणजे आंदोलनाच्या बाबतीत माझा नाद कोण करत नाही आणि त्याच्यामुळे मी माझ्या म्हणजे मतदार बंधू आणि भगिनींना विनंतीच करतो, तुमचा माझ्यावर विश्वास आहे, तुमचा माझ्यावर विश्वास असल्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मला मतदान द्या आणि तुमच्या मनात जे काय असेल ते करून दाखवण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे.
जर भविष्यात आपण निवडून आल्यानंतर जे महिलांविषयी काय तुमच्या भावना असू शकतात किंवा कारण असू शकतात?
ते तुम्हाला हा, मग ते तुम्हाला सांगितलं की ह्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लहानाचा मोठा मी इथं झालेलो आहे. इथली प्रत्येक स्त्री माझी आई आहे, माझी बहीण आहे. त्या नजरेतूनच आतापर्यंत मी 37, आज माझं वर्ष 52 वर्ष आहे. माझ्या लग्नाला वर्ष जवळजवळ 30 वर्ष झालं लग्न होऊन मला. आतापर्यंत माझ्या माता भगिनींना म्हणजे कोणत्या माता भगिनीची हिंमत झाली नाही की माझ्याकडून बोट दाखवून म्हणजे मला हे करण्याची. कारण म्हणून मी तुम्हाला आतापर्यंत तेच सांगितलं की या वार्डातली प्रत्येक स्त्री माझी आई आणि माझी बहीण आहे. त्याच्यामुळे त्यांच्या कल्याणासाठी मी, माझी पत्नी आणि माझं संपूर्ण कुटुंब अहोरात्र त्यांच्यासाठी कष्ट करणार आहे.
धन्यवाद सर.